मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह सरकारच्या इतर योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध. शिवसेना शिंदे गटाचे लातूर जिल्हा प्रमुख शिवाजी माने यांची शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ग्वाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना 1 जुलैपासून राज्यभरात सुरू झाली असून या योजनेसह राज्य सरकारच्या इतरही लोककल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लातूर जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक कटिबद्ध असल्याची ग्वाही आज दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान लातूर येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना शिंदे गटाचे लातूर जिल्हा प्रमुख शिवाजी माने यांनी दिली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी काकडे, महिला जिल्हाध्यक्ष कल्पनाताई बावगे, शहर जिल्हाध्यक्ष मीनाक्षीताई मुंदडा आदींची प्रमुख उपस्थिती होती. शासनाची महिलांसाठी महत्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, घरटी 3 गॅस सिलेंडर, 17 शहरातल्या 10,000 महिलांना ई रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य, बचत गटांच्या माध्यमातून 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट, मुलींना मोफत उच्च शिक्षण, शेतकऱ्यांसाठी वीज सवलत योजना अशा विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचून त्यांना शिवसेना लाभ मिळवून देणार असल्याची माहिती यावेळी जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांनी दिली. तसेच जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी काकडे यांनी सदर शासनाच्या योजनांची सविस्तर माहिती दिली. तसेच शासकीय योजनांची अंमलबजावणी होताना संधी साधू दलाल एजंटांना, सुविधा केंद्रांना शिवसेना स्टाईल धडा शिकवला जाईल असा इशारा देखील काकडे यांनी यावेळी दिला. CT India News प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.
शासनाचे 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मग काय योजना किंवा काय सक्सेसफुल कार्यक्रम किंवा पुढील निवडणूक समोर ठेवून घेतली पत्रकार परिषद, काय बोलायला याच्यावर? काकडे साहेब, तुम्ही बोला सुरुवात.
आपण आत्ताच आतमध्ये बोलल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी राज्याच्या गोरगरीब जनतेसाठी ज्या ज्या योजना या महाराष्ट्र राज्यात राबवत आहेत आणि त्या योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावा ह्यासाठी आज या ठिकाणी एक आम्ही छोटीशी पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत ही बातमी पोहोचावी ह्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि आपल्या माध्यमातून नक्कीच ही बातमी प्रत्येक गोरगरिबापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा लाभ त्यांना मिळेल हे खात्रीने असं मला सांगावंशी वाटतं.
सर, आता निवडणूक समोर आहे.
निवडणूकचं नियोजन आम्ही निवडणुकीच्या वेळेत करत नाही, तर लोकांनी निवडून एकदा दिलं की सतत 5 वर्ष आम्ही त्या लोकांच्या सेवेत असतो आणि निवडणुकीचं नियोजनसुद्धा 5 वर्ष पूर्णपणे चालू असतं. त्यामुळं आम्ही निवडणुका लागल्या म्हणून कुठल्या योजनेचा पाऊस पडत नाही किंवा आम्ही निवडणुका जिंकण्यासाठी हे सगळं करत नाही आहोत. आम्ही खरोखर त्या लोकांचे सेवक आहोत, जनतेचे सेवक आहोत, म्हणून ह्या सगळ्या योजना या ठिकाणी आम्ही लागू करतो आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या सर्व गोरगरीब जनतेला ह्याचा फायदा होणार आहे.
माने साहेब,
विधानसभेसाठी किती उमेदवार उभं करणार?
आम्ही आमच्या युतीच्या माध्यमातून आमच्या 2 जागा आमच्या वाट्याला याव्या अशा अपेक्षा आहे, परंतु मागच्या वेळेस ज्याप्रमाणे एक जागा लढवली ती एक जागा तर नक्कीच आम्ही या ठिकाणी लढवणार आहोत आणि ती निवडून सुद्धा येणार आहे. लातूर ग्रामीण.
माने साहेब, लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न.
खूप खूप अभिनंदन करेन, कारण यामध्ये खास करून पत्रकार बांधवाचं अभिनंदन करेन. जिल्हा रुग्णालयासाठी बरेचसे आंदोलनं, उपोषण, निवेदन आपण सर्वांनी केलात, परंतु या राज्याचं मुख्यमंत्री नेतृत्व करत असताना आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब किती संवेदनशील आहेत या ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्हा रुग्णालयासाठी कृषी खात्याला जे काही पैसे भरायचे होते त्याबद्दल तात्काळ आदेश दिलेला आहे. प्रोसिजर सुरुवात आहे, निश्चित 100% पैसे भरलेले आहेत आणि लवकरात लवकर आपला दवाखाना या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जिल्हा आरोग्य केंद्राच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजना त्या ठिकाणी गोरगरिबाला मिळणार आहेत. यासाठी आपण जे प्रयत्न केलात त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि मला वाटतंय बरेच दिवसापासूनचा प्रलंबित असलेला प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांनी निकाली काढलेला आहे. निश्चित स्वरूपानं लाभार्थी आज आपल्याला सांगता येणार नाहीत. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, पूर्ण लातूर जिल्ह्यासाठी आहे. वय 21 पासून ते 60 या वयादरम्यानच्या सर्व महिलांना 1500 रुपये महिना मिळणार आहेत. एखाद्या घरात 4 महिला असतील तर त्या कुटुंबाला 6000 रुपये मिळणार आहेत. पात्र महिलांना निश्चित स्वरूपानं 1500 रुपये कशा पद्धतीने दिले जातील यासाठी शिवसेनेचे आमचे सर्व पदाधिकारी या योजनेवर लक्ष ठेवू नये. होय, कदाचित काही दलाल काही जर करण्याच्या गडबडीत असतील तर त्या दलालाला शिवसेनेच्या शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊन आमच्या माय माऊल्याला जो न्याय देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे ती योजना त्या सर्वसामान्य महिलापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे.